नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तर मी पण मजेत. तर चला तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे झिंग्याची चटणी. छोटेवाले झिंगे असतात ना, त्याची चटणी दाखवणार आहे आणि ह्याला जवळा पण बोलतात. तर चला मी कशी बनवते ते दाखवते. तर मी कढई गरम करून घेतलेली आहे गॅसवर. त्यानंतर झिंगा छान असा भाजून घेतलेला आहे पाच मिनटं. भाजल्याच्या नंतर ना छान टेस्ट येते आणि त्याच्यामुळे भाजून घेतलं आणि छान त्याला धुवून घेणार आहे. धुवून घेतल्यावर त्याच्यातली जी काही माती वगैरे असते ना ती लगेच खाली बसते. त्यानंतर ना कढईमध्ये एक मोठा चम्मच तेल घेतलेला आहे, त्यामध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा छान मी परतून घेणार आहे. कांदा परतल्याच्या नंतर मी त्यात टाकणार आहे एक टोमॅटो. टोमॅटो पण छान परतून घेणार आहे. त्यामध्ये मीठ टाकून टोमॅटो आणि कांदा छान शिजून घेणार आहे. नंतर सुके मसाला टाकणार, हळद, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट सर्व टाकून छान मिक्स करून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून पण मिक्स करून घेणार आहे आणि पाच मिनटं ते झिंगा धुवून घेतलेला आहे. त्यानंतर ना तो झिंगा पाणी निथळून त्यात तो झिंगा पण ह्याच्यात टाकून टाकणार आहे मी आणि छान पाच मिनटं असं त्याला परतून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पाणीही टाकायचं नाही आणि काही टाकायचं नाही. असा सुका फडफडीतच छान लागतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि कमी तेलामध्ये उलट अजून छान होतो. तर हा झिंगा भाकरीसोबत, चपातीसोबत खूप टेस्टी लागतो आणि आम्ही बुधवार म्हणजे असं शुक्रवार असं बनवतो तर खूप छान लागतं. डब्यासाठी पण मी बनवते डब्या द्यायला. आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की ट्राय.